नमस्कार, मी पंजाब डख. आता म्हणजे जवळपास आता साडेसहा वाजलेत, म्हणजे दिवस मावळा मावळत आहे आणि शेतकरी मुद्दाम हरभरा पाहण्यासाठी लातूरून लिमगावून या ठिकाणी आलेत. हे प्रीतम सराफ आणि शंतनू लिमगावकर हे म्हणजे कंप्लीट तिथून तीन वाजता निघाले, म्हणजे आज हरभरा बघायचंच म्हणले, तर त्यांनी यूट्यूबला बघितले, त्यानंतर ते म्हणले ब पाहण्यासाठी खास करून या ठिकाणी आले आणि पाहू शकता हे हरभरा असा आणि
प्रीतम सराफ. शंतनू लिमगावकर. एकरी पन्नास किलो बी पेरल्यावर सुद्धा इतकं बी आमच्याकडं किंवा तीस किलो वीस किलो पेरल्यावर खालून घाटे लागत नाहीत, खालचे पानं पिवळे पडतात, जमिनीला भळ्या पडलेल्या आहेत ह्या.
हे पाय जाऊ शकतो हे का,
अशा अवस्थेत सुद्धा पाय जाऊ शकते. अशा अवस्थेत सुद्धा हरभरा इतकं चांगलं आलेलं आम्ही पहिल्यांदा पाहिलेलं आहे. आतापर्यंतच्या ह्याच्यात आम्ही कधी एवढं चांगलं हरभरा पाहिलं नाही. आणि बाकी सगळीकडे बरेच ठिकाणी नवीन नवीन व्हरायटी, नवीन नवीन प्रकार बघितले. फक्त नियोजन आणि चांगल्या कामाचं हे सगळं फळ दिसायला हे पूर्ण इथलं.
आणि हे कसलं बेड आणि बेडवर नाही, कशावर नाही, काहीच नाही.
हे बेडवर नसलेलं हरभरा आहे हे सगळं पूर्ण. आम्हाला पाहिल्यावर सुद्धा विश्वास बसला नाही की बाबा एवढा हरभरा खरंच येतंय का. आम्ही ते विश्वास पटवण्यासाठी इथपर्यंत आलोत आम्ही. आमचं दुसरं म्हणणं होतं की बाबा एवढा हरभरा वीस क्विंटल पंधरा क्विंटल हरभरा येऊ शकत नाही. आठ क्विंटलच्या वर आम्हाला आजपर्यंत उतार आला नाही.
इन्व्हेस्टचे ते एक्क्याऐंशी नंबर आणि चौऱ्याण्णव नंबर ह्या दोन जाती येतात.
दोन हजार.
मुद्दाम बघा ना, आणखी कुठं हे सुद्धा घाटे बघा ना, येतं किती हे घाटे बघा.
आता आतापर्यंतच्या ब- बघितलेल्यापैकी सगळ्यात चांगला हरभरा आता मी इथले डख साहेबांकडे बघितलेला आहे आणि आता ह्यांनी सांगितल्याप्रमाणे विश्वास बसणार नाही या पद्धतीचा हरभरा आहे. तर अं, माझी सगळ्यांना म्हणजे आव्हान आहे की सगळे डख साहेबांना सगळ्यांनी अनुकरण करणं, आपापली प्रगती करून घ्यावी. <laughs>
आणि मी हे हे जे प्लॉट केला ना, मी जवळपास तेवीस ऑक्टोबरपासून दररोजचे दररोज हिडे देतो. आज इतका दिवस झाला, इतका दिवस, आजच्या नाही आता एकरा एकशे अकरावा दिवस आहे. म्हणजे प्रत्येक दिवसाचं सांगितलं, म्हणजे असं इथं काही खोटत नाही. आणि पुन्हा परत सांगितलं होतं की याच्यावरून चलत जावं लागेल, तर सेम तर. आणि मी म्हणलं होतं ना, हरभर हे ढकलीत ढकलीत बायाला काढावं लागेल, तशी परिस्थिती आहे का नाही?
बरोबर.
शंभर टक्के तशी परिस्थिती आहे बायाला काढण्यासाठी.